नमस्कार. आजच्याला मस्त असं मी हे करांद उकाडणार आहे. तर चालली माझी तयारी. आता ह्याला चांगलं चकाचक धुवून घेणार आहे आधी, का तर ते जमिनीमधलं असतं, म्हणजे आपलं भुईमुगाच्या शेंगा किंवा बटाट जसं मातीत असत्यात त्याच ऐवजी ते मातीमध्ये असतं. काय झालं, मी सकाळी पाण्याला गेली होती आणि मग पाण्याला गेल्याच्या नंतर तिथं आई ती नेमकी उकरीत होती उकरीत होती तिथं नळाच्या कडेला पाणी होतं आणि त्या पाण्याच्या कडेलाच लावलं होतं मातीत. तर मला म्हणली, बाय तुला हे करांदा न्यायच्यात का उकडून खायला किंवा भाजीला? ह्याचं कालवण पण बनवतात भाजी कशात पण, वशाटात किंवा आपण जे कालवण करीन त्याच्यात हे घालतात कापून. तर त्याला भरपूर माती आहे. आता ही चांगली धुया लागन. ही आता त्यांनी काढून ठेवली की आख्या उन्हाळभर उपासाला त्यांनी उपास आला की शिजवून उकडून खायची. आणि मग मला म्हणली, बाई एकादशीला चतुर्थी हे असं उपास असलं की आम्ही उकडून खातो किंवा आपल्या नवरत्नाच्या टायमापर्यंतही ठेवत्यात. आता जरा ह्याची माती काढून घेतली, माती त्याला भरपूरच आहे. ते सकाळी दिला असंच आणलं मी. तिथं खरं नळावर दोन आणाय पाहिजे होती, पण डोक्यावर भांडे घेतली आणि मग ते हातात दिल्यामुळं नाही धुतलं नळावर. अगदी माती इकडची म्हणजे लय चिकनाई असते त्या मातीला, अशी चिकाट चिकाट आखी बसली. आता ह्याच्यात परत घेऊन धुते, जेवढी लागतात तेवढी धुणार आहे, मग नंतर मग धुवून ठेवणार आहे परत. का नाही सांगा, ह्याच्यात दोन वेगळे वेगळे आहेत, कारण एक हे म्हणजे ह्याला कोंपल पण म्हणतात आणि महत्वाचं ह्याला म्हणजे गोल जे त्याला करांद म्हणतात. तर त्या आई मला म्हणली दोन जातीत, कारण नाण्यांच्या इथं आम्ही खाल्लेलं आहे दोन जातीचं, म्हणजे नाणी कवा बाबा शिजवून शिजावलं की आम्हाला द्यायच्यात. आता ह्याच्यात बी पाणी आहे, तर ह्याकडून ह्या पाण्यात धुवून घेणार आहे.
खरं तर हे करांद म्हणजे पूर्वीला आधी मानव कंदमुळं खायची, जंगलामधलं डोंगरामधलं, आणि हेच पूर्वीचं म्हणजे खाणं होतं लोकांचं.
हे काय दोन प्रकार आहेत ना. आता हे म्हणजे करांदा आलं आणि हे लंबुळ जे आहे ना ह्याला कोंपल बिन दुसरं एक मग अशी आई काहीतरी नाव सांगितलं पण मला आठवण नाही राहिलं.
होय.
हा ह्याचं वेगळंच नाव सांगितलंय काहीतरी आज.
<laughs> म्हणजे इथं आदिवासीच्या लोकांनी दिली ना
हा त्यांनीच त्याच आईने दिले. तिथं का डोंगराव आहेत ते राहायला, तिथं पाण्याला गेलते तर ते डोंगराव लावलं होतं आणि तिथं उकरीत होत्या आणि मी नेमकं पाण्याच्या ठिकाणीच उकरीत होते ना त्या. तर ते उकारता उकारता मला म्हणते बाई तुला हे करांदा न्यायचंय का भाजीला किंवा उकडायला? तर म्हणलं द्या मग. का तर माझ्या लक्षात होतं नानींच्या तिथं आपण खाल्लेलं आहेत, त्याच्यामुळं मग माहिती होतं खायला कसं काय लागतात, तर लय भारी खायला लागतात. आणि नानींनी कालवणात पण घातलेलं मी बघितलेलं आहे भाजीत, किंवा आपलं काय वही बीज बनवायचं म्हणलं सुकी मच्छी त्याच्यात. मला म्हणले पावसाळ्याला लावलं होतं आम्ही ते आता उकरून.
हे रताळासारखा प्रकार आहे ना
हा रताळ रताळ बटाट भुईमुग हे असं जाऊ.
<laughs> ही जमिनीतली पिकं.
पण हे लय खोल जातं बरं का.
हा
हे जर हे जर नाही ना काढलं तर म्हणतात हे एवढं असं होतं असं.
हा हा
हा हे जे आहे ना हे जेवढं वर्ष ठेवून किती बी वर्ष राहतंय जमिनीत.
असं ना, म्हणजे आपल्या आल्यासारखं आलं पण म्हणतात ना दोन दोन वर्ष राहतं.
हा किती हा पण ते एक लय मोठं होत नाही, पण हे असं होतं वाटतं का तर ते आपल्याला बघा ते शि- शिरडूनचं ते मतदादा नाही का मधुकर्णीकर, अगं त्यांनी दिलं होतं मला, एवढं दिलं एक.
हां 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 असं ना.
हा तेव्हा ते शिजून खाल्लं होतं बघा.
खरं तर म्हणजे या सगळ्या भूमीमध्ये नाही येणार, हे ठराविक भागामध्ये ठराविक भूमीमध्ये ज्या भूमीमध्ये जास्त पाऊस पडतो किंवा ज्या भूमीमध्ये हवामान चांगलं असेल त्याला पोषक असेल त्याच भागामध्ये हे करांदा येणार.
हा आता थोडीच घेतल्या, निम्मी घेतली म्हणा, निम्मी आहेत. आता ही कालवा बिलवान करणार आहे ती ह्याचं मी.
होय.
हा आता हे उकडून खाईल.
खरं तर आदिवासी समाजाचे लोक जास्तीत जास्त त्यांना हे रानटी असं मेवा खायला भेटतो, कंदमुळं किंवा रानभाज्या रानफळं.
हा आता अगदी कशात पण शिजवलं तरी जमतंय, पण मी आपल्या गाडग्यात शिजवणार आहे का तर.
म्हणजे बा बाणायचं कसं आहे, रानटी राहायचं आणि गावठी खायचं.
हा मग आता आपण रानटीच आहे की, आपण कुठं मोठं ह्याच्यात राहिलो या, मग काय रानातच राहतोय की आता काय.
<laughs> हा होय, रानटी राहून गावठी खायचं.
आण बाळा इकडं पाणी, चल अजून एकदा दोन चांगलं दोन चार पाण्याने धुतल्यावर मस्त निघते ते. का तर मातीतलंच हे ना ते, आणि ह्या मुळे आहेत ह्याच्यात माती शिरलेली आहे जारव्यात.
हम्म. सागर पण इकडं बाणायला मस्त, बाकी काय नाही काय काम करू लागतोय.
सागर, तुला काय काम दिलंय आईने? हा हा
पाणी पाणी
पाणी आणायचं दिलंय त्याला काम. हे मला वाटतं असलं एक एक खाल्लं तरी काम होईल वाटतं एक जणांनी.
<laughs> हा.
हा आता हे चिरून शिजव, चिरू का असं शिजवायचं
कसं सांगितलं तुला
आता? चिरून म्हणलं की पटक्याने शिजून म्हणल्या.
असं का?
हम्म इथं कुदळ का काय लागली, एवढा कापून काढते बघ.
आहे ना, म्हणजे कम्प्लीट आहे रताळासारखं.
रताळच.
हा
<laughs> हा एवढं की चिकट असतं, चिकट असत.
हा हा याला चिकन आहे जास्त.
हम्म बस ना एवढंच, एवढं राहू दे, असंच घालते जाऊ द्या.
हा बस.
हा
हा तर मस्त बाकी मडकं पण आहे
हे चिरले म्हणजे हे आहे ना, शिजवल्याच्या नंतर हो का हे असं लाल उठतं आहे का, रताळाचं कसं लाल असतं, रताळी बी अशीच असतात.
रताळासारखंच पण. हा
आणि हे आहे ना पांढरं असतं बटाट्यासारखं.
हे खायला भारी असेल असं वाटतं.
कोणचं हे ना, हा पांढरं असतं बटाट्यासारखं.
हे काय हा हा.
अगदी भरपूरच पाणी ओतलं त्याच्यात, थोडंसं वर निघलं पाहिजे पाणी, म्हणजे मग सगळे शिजत्यान, शिजल्या जात्यान. जाळ पण चांगला लागलाय. आता चुलीवर ठेवून घेते.
होय सागर, आई काय बनवते? <laughs> काहीच होय.
खायचं बनवते.
सागरने खाला सगळं नाही अजून?
नाही खाल्लं त्याने, नाही.
नाही खाला ना
नानी तिथे एकदा खाल्लेलं.
नानीच्या तिथं याला खालतं वाटतं त्याने.
सागरने ना?
हा
सागरला आठवण या.
आता चांगला त्याला जाळ लावून किती अजून वाघर द्यायची आपल्याला.
<laughs>
आता दररोज वाघर मी यारवाय देऊन ठेवती, पण आज माझं दुसरं चाललं होतं काम, त्या गुणी त्याला दंड घालीत होती, मग त्याला बसली दंड घालीत, ती नाही झाली पुरी. आता त्याच्यात जरा मीठ टाकून घेणार आहे. तर चांगलं मीठ बी अगदी भरपूर मोठं चमचे भरून दोन टाकती या. थोडस वर पण टाकलं आणि अर्धा चमचा. आता झाकण ठेवून चांगला रटा रटा शिजून देणार आहे. चला आता तवर वाघर देऊ
आता ह्याच्यामध्ये मटेरियल म्हणलं तर फक्त <laughs> मिटन आता होईल नीट.
मीठ आणि पाणी. हा
<laughs> मिटन पाणी जे ह्याच्यामध्ये मटेरियल जे आपण घालतो.
हा दुसरं काय नाही.
आणि एकदम म्हणजे खायला मस्त बाकी पूर्णागत लागणार अगदी.
पूर्ण ग रताळी खातो आपण तशी, रताळी उकाडली ना असंच उकडायची.
हां, आता खरं तर ह्याला म्हणजे चुलीचा जाळ हेच त्याचं मटेरियल आहे
बीडी.
चुलीचा जाण हे भांड.
आणि हे भांड आणि मीठ आणि पाणी.
आई आई बीडी.
हम्म
हं, इकडे बिडी आहे ती सागरने बघितली.
हम्म
तर मस्त बाकी आता बाणाने टाकलं ते शिजाय चुलीवर किंवा उकडायला म्हणायचं गाडग्यामध्ये.
मग काय.
तर आता आम्ही बाकीचं काम करून घेतो वाघर, तोपर्यंत ते शिजते.
हा खासदार उठ. वाघ्या कुठे गेलाय काय जण? हा ते मेंढरा गेला असं मेंढका. थांबा दोघं बी तिकडच उभा राहा, दोघं दोघं उभा राहा. हा एकाच ह्यो वार लागला आमदार, खा लागला खासदार. हा बघा हाय हाय टाका नाही टाकला का? एक मिनिट.
मी मस्त बाकी गस ठोकून घेतलं मेखा आणि आता चाललंय आणायचं तिडं मारून घ्यायचं.
आता ह्यो खालचा तिडा, इथं तिडा ह्यो मारायचा असा लगेच चावरी.
चावरी जसा वर मारतो तसाच खाली मारायचा.
हा आणि मग ह्यो वर द्यायचा, लगेच इथं अडकावायचा असे वाघर. म्हणजे मग काय होतं, वाघर पुढे येत नाही, जुळं राहतो वाघराला.
तर हे दररोज आपल्याला मेंढराला वाडा द्यायला लागतो, वाघराचा वाडा. खरं तर दगडाचा वाडा असतो गावाकडं तिकडं, तर हे वाघराचा वाडा एका दिवसापुरता एका रात्रीपुरता.
तिथं बांधलं का परत इथं एक तिडा खाली मारायचा.
हां, हे त्याची मारण्याची वेगळी स्टाईल आहे त्याची.
आ हा हे काय इथं मारला की आता असा वाढून घ्यायचा लगेच तिकून.
एक खालून पण मेंढराने वाघर वर करायला नको, त्यासाठी असं खाल्ला तिडा असतो, त्याला चावरे म्हणायचं.
हा औ
तिथं आता खाली बांधलेला आहे.
आता हे फिट झालं खाली.
आता दिवस मावळाय चाललाय.
शिजत्या तर रटा रटा निसती.
होय,
आता बघायला लागते शिजली का नाही अजून बघितली नाही.
शिजले वाटतं.
हा
हा ठीक आहे. हा अगदी पूर्ण गतच झालंय.
पूर्ण का शिजल्या अगदी त्याला मस्तपैकी जाळा लावला. आम्ही तोपर्यंत वाघर देऊन घेतली.
मग काय काम झालं तर इकडं.
एका साईडने फक्त आता वाट ठेवली दरवाजा आत यासाठी, बाकीचे तीन साईडने देऊन ठेवली आता वाघर. हे संध्याकाळचं त्यांचं घर
हा आणि कोकरी लवकरच सोडायला लागतात, म्हणजे मग उड्या मारत्यात. सकाळची वाघर धरतो आणि मग संध्याकाळच्या येलाच्या आपल्या मेंढरा गेली की दुपारची सोडायची सावलीला. सावली चांगली असली तर सोडायची, उन्हाची बसत्या झाडाखाली, सावली नसली तर फार चार वाजता सोडायची. चांगलं शिजलंय आता खाली उतरून घेणार आहे. तिकडचं काम करस तर इकडं बी काम झालं. तर अर्धा पाऊण तास पाऊण तास गेला तर अर्धा तासाच्या पुढेच गेलं. आता ह्या भांड्याला असं मजबूतच धरायला लागल. आता खाली उतरून घेते. आणि हे भांड म्हणजे मातीचं भांड असल्यामुळं त्याला एक गार व्हायला लय वेळ जातो. तर आता खाली उतारले तरी आतमध्ये शिजत आहे ते. मी ह्या परातीत ओतून घेणार आहे. आता गुंतून बसलं काय त्याच्यात. काय रे सांगा,
आंबा शिजलाय.
अगदी मस्तच वास येतोय रे सागा त्याचा.
कशाचा?
सर माग सर माग सर माग सर.
अगदी मस्तपैकी अगदी रताळासारखी शिजली ते
आता हे ह्या काही प ही रताळासारखी दिसते ते आणि ही
आणि बटाट्यासारखी <laughs> रताळासारखी नाही बटाट्यासारखी तिकडची.
हो काही हम्म म्हणजे ह्याच्यात दोन जाती येत वेगळ्या वेगळ्या जातीचे. हे पण ह्यातलंच आहे.
हम्म.
आणि ही एवढी ही एवढी इकडे वेगळी येतं आणि ही एवढी वेगळी येतं, ही वेगळी, दोन प्रकाराची येते. आता सागर खायचं आहे तुम्हाला?
हा
सागर खायचं आता का नंतर खायचं?
अयो पिला
बाजल बाबा बाजल, पण दे आम्हाला थोडं थोडं बघू खाऊन.
बरं बरं देते.
मग मेंढरा आल्यावर किसन अर्चना खातील.
सागाला आंब्याचं पाहिजे, एकच देऊ तुला?
हा.
बर, सागा म्हणतोय मला एकच दे. तुम्हाला बघा का दोन?
हा बस जाईल दोन प्रकारचे.
<laughs> एवढ्यातच काम होईन वाटतं.
हा हा
धरा मग सागा, धर तुला. सागा तुला सोला येईन का? कस एक
नाही
सोल त्याला सोलून दे.
मी देते सोलं ना.
नाही तुला यायचं
हे असे सोलं निघतात ना,
तसं खाली
हे असे सोलून खायचे बाळा, तसं नाही खायचं.
गुत्ता जात
हम्म
रताळासारखाच प्रकार आहे त्याचा.
हम्म
सागरला दिलं सोलून,
सागाला दिलं सोलून, आता तुमचं घ्या सोलून तुम्ही.
मी पण सोलणार ना काय, मी तरी सोडतोय आता.
तटका बाजार
गरम आहे बरं, लय भारी वास येतोय त्याचा.
गरम आहे ना, गरम गरमच खायला भारी. सागा खा, गरम गरमच खायला माझा.
हम्म.
नाही सागर?
चांगले चांगलं खाला आता आता ते कटन नाही.
हा मस्त आहे ना, ही एकदम पूर्णागतच आहे.
हा पूर्ण ना.
हम्म.
हे गावा खायचा
हा तू दे खा सगळं.
हसरून खाऊ ताटलीनी. हा
कोणत्याची चव कशी आहे, कोणत्याची कशी आहे. सागाला फोडून द्यावं दोन तुकडं करून.
हम्म.
सागा तर मग आबा फोडून दे,
हे बघ तिरपल्ली
आबा देते द्या बघा.
धर.
आहे मस्त बाकी. <laughs> आजची करांद एकदम मस्त बाकी इथं चुलीवर उकाडलेली बस सागर. दोन्हीची अगदी वेगळी वेगळी चव आहे.
आहे ना.
हम्म.
हा मला ते आई बोलल्याच होत्या की बाई दोन्ही हे वेगळे आणि हे वेगळे जात, काहीतरी ते लाल का
मला हे चांगलं लागते. हा
हे मीठ टाकत लागतंय.
हम्म हम्म तुम्हाला चव
मी टाकत ना. ज्यास गार जो गार होईल तो तो लय भारी सोला येतोय मग.
मस्त बाकी येते ना सोला.
हा हे काय अगदी अलगत टोपात निघल्यावाने निघतं या. हो का,
कसं लागतंय
एकच नंबर लागतोय.
मीठ?
आपल्या जीवाला सवज नाही.
हा,
आपल्या जीवाला सवज नाही.
आपल्या जिबाला सवय नाही ना त्याची.
असं का? सागरच्या जिभेला सवय नाही वाटत.
सवय नाही सागाच्या जिबाला. लयच भारी हो, अगदी पूर्णवाणी.
हा.
ह्याच्यात अजून वेगळी वेगळी जर चव करून खायचं म्हणलं ना मग तर काय याचा नादच करायचं नाही खायचं म्हणलं तर.
हा.
धन्यवाद.